अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन पंधरा हजारांच्या खंडणीची मागणी केल्याची घटना समोर आली आहे. मात्र तरुणाने पैसे देण्यास नकार दिल्याने अज्ञाताने बनावट अकाउंटवरून तरुणीचा अश्लील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. सोशल मीडियाचा वापर खंडणीसाठी देखील होऊ लागल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी अठरा वर्षीय युवकाच्या तक्रारीवरून अज्ञात सोशल मीडिया अकाउंट वापरकर्त्यावर सानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर तरुणाकडे त्याच्या मैत्रिणीचे व त्याचे अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी अज्ञाताने सोशल मीडियावर दिली होती. तर हा प्रकार थांबवण्यासाठी त्याच्याकडे पंधरा हजार रुपयांची मागणी केली होती. मात्र त्याने पैसे देण्यास नकार दिला होता. यामुळे अज्ञात व्यक्तीने त्याच्या मैत्रिणीचे अश्लील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केले. त्याच्याच मित्रांना हा व्हिडिओ पाठवल्याने हा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी तरुणाने सानपाडा पोलिसांकडे तक्रार केली असून अज्ञातावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मी Varsha Katekar, Yoddha News, Navi Mumbai.